नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले पंधरा हजार तीनशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेली बाराशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी अवकालेली दोन हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली सोळा हजार दोनशे क्विंटल, जास्तीत दर अठराशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे एकतीस रुपये क्विंटल जात.